नमस्कार, गुरुच्या गप्पांमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आम्ही आता आलेलो आहोत सातारा तहसील कार्यालय या ठिकाणी. माझ्यासमवेत ज्येष्ठ पत्रकार शरद काटकर हे उपस्थित आहेत. आज सातारा शहरामध्ये प्रामुख्यानं शालेय विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थी तथा विविध प्रकारचे दाखले मिळण्यासाठी नागरिकांना सेतू कार्यालयामध्ये तात्काळ थांबावं लागत आहे. सर्व्हर डाऊन अशा पद्धतीची व्यथा हे नागरिक बोलत आहेत. नमस्ते.
नमस्ते.
सातारा शहरात आज विविध महाविद्यालय शाळेतल्या विद्यार्थ्यांना सेतू कार्यालयामध्ये वारंवार हेलपाटे मारावे लागत आहेत. सर्व्हर डाऊन असं कारण त्यांना दिलं जात आहे.
नाही, हे वास्तव आहे. वास्तविक कसं आहे की मार्च एप्रिलपासून जसा म्हणजे पालकांना जशा पद्धतीचा अनुभव येत जातो त्या पद्धतीनं मार्चपासूनच एप्रिलपासून त्याची खरं तर तयारी पालक करतायत. पण शासनाचं धोरण असं आहे की ह्या भारतात जन्माला आला, पण भारतात जन्माला आला तरी त्याला नॅशनॅलिटी डोमिसाईल लागतं. म्हणजे ते तहसीलदारांचं प्रमाणपत्र पाहिजे की मी भारतात जन्माला आलोय. म्हणजे ह्या ज्या काही गोष्टी आहेत जुन्या परंपरागत त्या थांबवल्या पाहिजेत. त्या थांबल्या तरच ह्या गोष्टी थांबतील. उत्पन्नाचा दाखला झाल्याशिवाय नॅशनॅलिटी मिळत नाही, नॅशनॅलिटी मिळाल्याशिवाय डोमिसाईल मिळत नाही, डोमिसाईल मिळाल्याशिवाय तुम्हाला पुढच्या सगळ्याच गोष्टी त्या मिळत नाहीत. आणि त्याच्यामुळं फार मोठ्या समस्यांना खरं तर या सर्वसामान्य लोकांना या गोष्टीला सामोरं जावं लागतंय. या सर्व्हरचा जो विषय तू म्हटला तो सर्व्हरचा विषय अतिशय खरा आहे. कारण मी मध्यंतरीच्या काळात ज्या वेळेला एकदा स्वतःच्या कामासाठी सेतूमध्ये गेलो त्यावेळेला त्यांनी दाखवलं अर्धा अर्धा तास एखादी प्रिंट बाहेर पडत नाही. म्हणजे त्या सर्व्हरवर महाराष्ट्रातल्या सगळ्या ह्या दाखल्यांचा लोड एका सर्व्हरवर पडतोय.
बरोबर बरोबर.
आणि अत्याधुनिक टेक्नॉलॉजीचा उपयोग त्या माध्यमातून तुम्हाला दाखले मिळणार. हे जे गोष्टी आहेत हे दिसायला गोंडच दिसतंय. म्हणजे ज्या वेळेला म्हणजे मी आता काल परवा एक स्टेटस ठेवलं होतं की ज्या काळात तुम्हाला तलाठी 10 रुपयात सातबारा देत होता त्यावेळेला तलाठी किती वाईट, सातबाऱ्याला 10 रुपये घेतात, अशा पद्धतीचं वातावरण निर्माण केलं जायचं. पण आजची परिस्थिती अशी, तुम्ही तेच जर सातबारा काढायला जर एखाद्या नेट कॅफेत किंवा सेतूमध्ये गेलात तर निश्चितपणाने तुम्हाला 100 रुपये घेतात.
अन्यत्र गेला
म्हणजे न कळत कळत हे सर्वसामान्य माणसाच्या खिशावर टाकणारा हा डल्ला आहे. त्याच पद्धतीचं हे वातावरण आहे. म्हणजे जे दाखले तुम्हाला अनावश्यक आहेत, म्हणजे तलाट्याकडे जायचं, यापूर्वी तलाट्याचा दाखला हा ग्राह्य धरला जायचा की कुठल्याही शैक्षणिक असू देत, तुमच्या बँकेच्या कर्जाला असू देत, तुम्हाला तलाट्याचा दाखला ग्राह्य धरायला जायचा.
खरं तर
त्याच्यानंतरचं पुढचं वर्जन काय आलं तर तुम्हाला तहसीलदारांचा दाखला पाहिजे. हे कशासाठी? रहिवाशाचा दाखला. त्याचा रेशनिंग कार्डचा तुम्हाला जर पुरावा तो देतोय तर रहिवाशाचा दाखला तलाट्याचाच कशाला पाहिजे? म्हणजे तुम्हाला रेशनिंग कार्डची झेरॉक्स तर त्या एखाद्या कागदपत्राला लागतीच, पण तलाट्याचा रहिवाशाचा दाखला लागतो.
हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, हे गोलगोल करण्यासारखे आहेत आणि ह्या सगळ्याचा लोड ह्या सर्व्हरवर येतोय आणि हा सातारा जिल्ह्याचा नव्हे, संपूर्ण महाराष्ट्राचा हा विषय आहे.
खरं तर 11 वर्षाचा गतिमान सरकारचा कारभार आपण आता पाहतोय. नुकतंच त्या संदर्भात माहिती देखील देण्यात आलेली आहे. मात्र विविध अगदी नोटाबंदीपासून आतापर्यंत 2025च्या कामकाजापर्यंत निश्चितच चांगल्या सोयी सुविधा ह्या ऑनलाईन पद्धतीत मिळाल्या, मात्र सर्वसामान्य नागरिकांना याचा त्रास होत आहे. काय सांगाल यावर?
नाही नाही, गतिमान कारभार तो एक शब्द चांगला वापरला, गती दिली पण मान अडकवली असा तो विषय आहे.
हा <laughs>
एक गती दिली पण मान अडकवली.
हा
हे सर्वसामान्याच्या मागे जर बघितलं परिस्थिती तर त्यांना उभं राहायला पावसात नीट जागा नाही अशी परिस्थिती आहे.
हा
तुम्ही एखादी गोष्ट करता त्यावेळेला त्याच्या सगळ्या गोष्टी चांगल्या आणि वाईट गोष्टीचा तुम्ही विचार केला पाहिजे.
विचार
चांगल्याच्या पेक्षा तुम्ही वाईट गोष्टी काय घडतील याचा विचार केला पाहिजे. यापूर्वीच्या काही कलेक्टर्सनी किंवा प्रांतांनी तुम्ही एखादी गोष्ट तिथं सबमिट केली ना सेतूमध्ये तर ते ग्राह्य धरलं जायचं.
बरोबर
आजची परिस्थिती अशी आहे, तुमचं ECBCचं सर्टिफिकेट द्या, त्याशिवाय तुम्हाला खरं तर तिथं तुम्ही खरंच त्याला लायक आहात का किंवा पात्र आहात का हे ग्राह्य धरलं जात नाही.
बरोबर.
अशा वेळेला प्रत्येक पालकाचा जीव हा टांगणीला लागतो. म्हणजे पाल्य शिकतो पण जीव टांगणीला मात्र पालकांचा लागतो, अशी परिस्थिती आहे.
आता तीच अवस्था झालेली आहे. वास्तविक स्वरूपामध्ये महाविद्यालय, शाळा हे त्यांच्याकडे पालकांना तगादा लावतात.
हो
म्हणजे ही अडचण पालकांची आहे का
नाही नाही, यापूर्वी अडचणी आल्या नव्हत्या ना, दिवसेंदिवस ह्या अडचणी वाढत चालल्यात हे मान्यच आहे, पण यापूर्वी अडचणी नव्हत्या का? त्या काळात ते कलेक्टर म्हणजे सुब्राव पाटलाच्या काळातला असाच प्रकार एक होता. सुब्राव पाटील साहेबांच्या काळात ही प्रणाली ही नवीन होती, अशाच अडचणी आल्या. त्यांनी सगळ्या महाविद्यालयांच्या खरं तर प्राचार्यांच्या बैठक बोलवली आणि त्या बैठकीत त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही पालकांना तगादा लावू नका, त्यांनी जे कागदपत्र सेतूमध्ये सबमिट केले त्याची पावती घ्या आणि तेही ग्राह्य धरा.
की तुम्ही पालकांना तगा, हा बरोबर, ती ग्राह्य, अगदी बरोबर
पण आज परिस्थिती अशी आहे, आज उत्पन्नाचा आम्ही तलाठाचा दाखला आणायचा, तो इथं द्यायचा, तो 25 दिवसानं मिळणार. 25 दिवसानं मिळाल्यानंतर आम्ही दुसरं प्रकरण सबमिट करायचं, ती किती दिवसानं, समजा आम्ही त्याला 1-2 दिवस जातात, त्याच्या पुढे 25 दिवस, त्याच्या पुढे म्हणजे 4 दाखले जर काढायचे झाले तर तुम्हाला 2 महिन्याचा कालावधी लागतो. ते बी सर्व्हर व्यवस्थित असेल तर, अन्यथा मिळत नाही. म्हणजे एप्रिल मे पासून आजपर्यंत गेलं तर मार्च एप्रिलचे दाखले अजून पडलेले आहेत. हे 15-15 20 दिवसाचे पेंडिंग जर तुम्ही ठेवणार तर त्या पालकांनी करायचं का आणि ग्राहकांनी?
बरोबर, पेंडिंग आहे. खरं तर मागाशी मी जे म्हणालो की गतिमान सरकारचा कालावधी हा सुरू असताना वास्तविक स्वरूपात विविध दाखले मिळण्यासाठी खरं तर विद्यार्थ्यांची आणि त्यांच्या पालकांची परवड होते.
कसं आहे, बरोबर
मग या समस्येचा निपटारा करण्यासाठी खरं तर महाविद्यालय असतील, शाळा असतील यांना देखील माहिती आहे की हा तांत्रिक अडचण आहे.
नाही नाही, हा विषय जो आहे तो नुसता सेतुपुरता मर्यादित नाही, याच्यापुरता नाही.
मात्र
तुम्ही रजिस्टर ऑफिसमध्ये जावा, तीच परिस्थिती आहे.
सर्वच दाखल्यांच्या संदर्भात
तुम्ही प्रांत ऑफिसमध्ये जावा, तुम्हाला जातीचा कुणबीचा पाहिजे दाखला, तर कुणबीचा दाखला गेला तर ते सर्व फिरत असतंय.
हा
म्हणजे हा हे जे फिरण्याचं आहे हे गतीनं आहे, तर उलट्या गतीनं चाललेला हा कारभार आहे आणि त्याचा सर्वसामान्याला त्रास होतो.
खरं तर सरकार आपल्या दारी असं एक खूप चांगली मोहीम या सरकारनं राबवली आणि त्याचं त्यांना यश देखील मिळालं. मात्र आज सरकार आपल्या दारी नाही तर नागरिकच सरकारांच्या म्हणजे सरकारी कार्यालयाच्या दारात ताटकळत दिवस दिवस घालवत असल्याचं साताऱ्यातलं चित्र आहे. याबद्दल काय सांगा?
नाही, सरकार आपल्या दारी नाही तर सर्वसामान्य दारोदारी असं झालंय ते. कारण तुम्ही एक पहिलं तलाट्याकडे जायचं, सर्वसामान्य दारोदारी पहिलं तलाट्याकडे जायचं, तलाठी भेटतो न भेटतो त्यांची मिटिंग असते तहसीलदारांकडे, त्यांची प्रांताकडे, ते कलेक्टर ऑफिसला त्यांना व्हिजिटवर जावं लागतं, ते त्यांना पंचनामे असतात, त्यातनं तलाठी भेटणार.
सर्वसामान्य काय? हा
म्हणजे पहिलं तलाट्याचं दार आलं, त्याच्यानंतर तुम्ही ती सगळी कागदपत्र नेटवर सबमिट केली पाहिजेत म्हणून सेतूचं दार आलं.
हा हा
सेतूच्या दारावर त्या खिडकीत 1 नंबरला जावा, 3 नंबरला जावा, 5 नंबरला जावा, 7 नंबरला जावा, अमुक तारखेला या तमुक तारखेला, हे दारावर जे झाले.
14ला जावा.
त्याच्यानंतर ते तहसीलदाराकडे जातं, ते तहसीलदारांच्याकडे, ते प्रांताकडे जातं, प्रांताने ते तुम्हाला तिकडं पाठवलं जातं आणि त्याच्यानंतर तुमचं दार खुलं होतं. म्हणजे सर्वसामान्याला फिरायला होता दारोदार. हे शासनाचं कारभारच असा आहे. ह्याच नव्हे, ह्या सगळ्या शासनाचा, म्हणजे ह्याला सर्वसामान्य माणसाचं घेणं देणं नाही, सर्वसामान्य माणसाची कामं होतात असा लोकांचा गैरसमज आहे. जे नेत्यांच्या जवळ त्यांची मात्र कामं होतात, सर्वसामान्याला कुणी विचारत
मग सर्वसामान्यांनी असंच खितपत पडायचं का? सर्वसामान्यांनी असंच तासन तास उपाशीपोटी उभं राहायचं का? हा खरं तर आज सातारकरांच्यात रोष निर्माण व्हायला लागलाय.
नाही. नाही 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 गंमत अशी आहे
बरं, याचा दोष असा की इथले जे यंत्रणा आहे, ज्यांच्याकडे सेतू कार्यालयाचा कारभार आहे, त्यांचा पण हा दोष नाहीये, कारण की त्यांच्याकडेच मुळात वरून जी यंत्रणा आलेली आहे तीच अपडेट नाहीये, तर ती लोक तरी काय करणार?
नाही,
एकूणच प्रशासनाच्या अनास्थेपोटी खरं तर हा सगळा म्हणजे कारभार सुरू आहे.
म्हणजे नाही नाही गंमत कशी आहे, मी तोच स्वतःसाठी खात्री करायला गेलो ना मध्यंतरी, त्यांनी मला त्या स्क्रीनवर फिरत असलेलं गोल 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 दाखवलं.
बर, हा,
अर्ध्या तासाने एक प्रिंट बाहेर पडली. म्हणजे अर्ध्या तासाने एक प्रिंट बाहेर पडत असेल तर दिवसभरात किती जाणार?
बर, त्याच्यात चूक झाली. बरं, आता आधार कार्डचं दुरुस्ती करायची असेल, माझं स्वतःच उदाहरण आहे, तर या कामासाठी सुद्धा ते म्हणतात रिजेक्शन पडू शकतं, मग आम्ही त्याला दोष देऊ शकत नाही.
अहो हे गंमत अशी आहे, मला बी माझ्या RTO ऑफिसला माझं लायसन काम करायच्या वेळेला मी गेलो, माझं ऑनलाईन दिसतंय, पण RTO ऑफिसच्या सर्व्हरला माझं ते मोबाईल नंबर बदललेला दिसला.
मग संबंधितांनी करायचं काय? हा,
म्हणजे मोबाईल नंबर बदलायचा आहे तुम्हाला तरी पण दिसेना, कारण OTP त्याच्यावर येतो.
बरोबर.
मग त्याच्यासाठी 200-300 रुपये नव्हे तर 800 रुपये जातात. हे सर्वसामान्य माणसाची लूट चालली. म्हणूनच मी तलाट्याचं उदाहरण दिलं मगाशी. तलाठी 10 रुपये उतारा देत होता त्यावेळेला लोकांना नको वाटत होता, आता उताराना 7-12 काढायला तुम्हाला नेट कॅफेला जावं लागतंय.
खरं तर काटकर साहेब मला सांगा, सातारा जिल्ह्यामध्ये न भूतो न भविष्य तो असे 5 मंत्री म्हणजे उपमुख्यमंत्री पकडले तर 5 मंत्री आहेत, विविध खात्याचे अत्यंत महत्वाची खाते असलेले मंत्री आहेत.
सातारचे सक्षम पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई, खरं तरी त्यांचे कार्यकर्ते, त्यांची लोक ही सगळी इथं रोज येत असतात, सातारकर म्हणून सुद्धा जिल्हावासीय. तर मला तुम्हाला विचारायचं असं की या सर्व मंडळींना ही किरकोळ त्यांच्यासाठी असलेली बाब त्याची सोडवणूक करावीशी वाटत नाही का?
कसं आहे, पोचत नाहीत, त्यामुळे सर्वसामान्यांच्या व्यथा त्यांना कळत नाहीत. ज्या दिवशी अशा नेत्यांच्या म्हणजे नेत्यांच्या दुसऱ्या फळीतल्या लोकांचा अडवणूक होती त्यावेळेला नेत्यांना कळतं की संबंधितांना फोन करून सांगावं लागतं. तोपर्यंत नेत्यांना ह्या गोष्टी किती किती आमदार इथं आलेत, किती मंत्री इथं आलेत,
न मला तोच प्रश्न पडलाय. ऐका की हा सर्व्हर फक्त सर्वसामान्यांच्याच कामकाजासाठी बंद पडलाय का? या मोठ्या नेते मंडळींची, या प्रशासनातल्या अधिकाऱ्यांची, या मंडळींची कामं कशी काय होत असतील मग? हा मला पडलेला प्रश्न आहे.
नाही, ते त्यांच्या घरी रजिस्टर जातं आणि त्याच्यावर त्यांच्या सह्या होतात, त्यामुळे बाकीचं काय करावं लागत नाही. ते यायच्या आधी तिथलं सर्व्हर व्यवस्थित करून घेतलं जातं आणि वरपासून खालपर्यंत ती लिंक लावली जाते. तो फार मोठा घन आणि मोठा विषय आहे. ह्या लोकशाहीत मरण फक्त सर्वसामान्यांचं आहे आणि ते यातना फक्त सर्वसामान्यांना आहे. नेते मंडळींना किंवा त्यांच्या 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर फळीतल्या कार्यकर्त्यांना अजिबात ह्याचं मरण नाही. तिथं जे आहेत ना, हे बिगर वशिल्याचे सगळे, हे लाईनीत उभे राहिले ते फुकट राहिले नाहीत. हे मागं जी आता नाही म्हटलं ते 200-300 लोक आत असतील, ही बिगर वशिल्याचे आहेत, त्यांना कोण वाली नाही आणि म्हणून ते उभे आहेत.
आज खरं तर सेतू कार्यालयामध्ये आपण पाहिलं असता इथली व्यवस्थापन करताना खरं तर पावसामध्ये इथं अनेकदा तळी साचल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळतं. वास्तविक स्वरूपात प्रशासकीय यंत्रणा, प्रशासकीय कामकाज हे प्रशासकीय कार्यालयाच्या आवारात चालतं. या संपूर्ण जागेची जबाबदारी ही इथल्या प्रांतांची, तहसीलदारांची आणि त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांची आहे. भाडे तत्वावरती इथे सगळे म्हणजे अगदी हॉटेल असेल किंवा इथं आपण जिथं काम करतो इतकी सगळी कार्यालय, मात्र इथं चांगल्या पद्धतीच्या सेवा देण्याचं दायित्व नेमकं आहे तरी कोणाचं?
नाही, गंमत अशी आहे, मी तेच सांगितलं की सुब्राव पाटलांच्या काळात त्यांनी प्राचार्यांची बैठक घेतली आणि काय करावं आणि काय मागू नयेत कागदपत्र या संदर्भात त्यांनी त्यावेळेला सांगितलं होतं. पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई असतील आणि हे बाबाराजे असतील, हे सगळे मंत्रिमंडळांनी फक्त कलेक्टरना फोन करून सांगायचं की प्राचार्यांना ह्या ह्या सूचना द्या आणि लोकांची अडवणूक थांबा. म्हणजे साताऱ्यापुरतं मर्यादित नाही, वाईला तीच आहे परिस्थिती, कोरेगावला तीच आहे, पाटणला तीच आहे.
हो, सर्वत्र जिल्ह्यात
म्हणजे इथल्यापेक्षा जे डोंगराळ दुर्गम भाग आहे, महाबळेश्वर सारख्या ठिकाणी तर फार असणार आहे, कारण तिकडं नेटवर्कचा फार मोठा प्रॉब्लेम आहे.
दुर्गम आहे.
सगळ्यांच्या पुढे तीच परिस्थिती आहे. मी मध्यंतरी ज्या वेळेला मी माझं सातबाऱ्याचं स्टेटस ठेवलं त्यावेळेला मला ज्यांनी सातबाऱ्याचे जे खरं तर प्रणेते आहेत, मागं प्रांताधिकारी होते रामदास जगताप साहेब, त्यांना मी ते मुद्दाम पाठवलं. ते म्हणले असं होत नाही, तुम्ही ऑनलाईन काढा. अरे शेतकऱ्यांना जर ऑनलाईन काढता येत असतं तर तुमच्या दारात कशाला आले असते?
खरं
शेतकऱ्यांना ऑनलाईन दाखला काढतो, किती शेतकऱ्यांना माहिती ऑनलाईन दाखला कसा काढायचा? ते म्हणले नाही 15 रुपये त्याच्यासाठी खर्च होतात. हो की, पण शेतकरी जो अंगठा बहादूर आहे, ज्याला मोबाईल अगदी 1200-1300 1500 रुपयाचा त्याच्या हातात आहे, त्यांना ऑनलाईन म्हणजे त्याला कुठंतरी जाऊन नेट कॅफेवरच काढावं लागणार ना. म्हणजे म्हणून मी काय सांगतो की त्याला ज्याला पटतं ना 10 रुपयात मिळतोय, 15 रुपयात मिळतोय तलाट्याकडे, तो जाईल ना तलाट्याकडे. तलाट्यावर तुम्ही बंधनं का आणता की तुम्ही ऑनलाईनच काढा म्हणून? त्यांच्यावर बंधनं आणल्यामुळं सेतूवाल्यांचं चाललंय, नेट कॅफेवाल्यांची दुकानं चालत, म्हणजे तुमच्या कार्यकर्त्यांची दुकानं चालवायसाठी सर्वसामान्यांचा बळी देताय का, असाही प्रश्न आहे ना.
नक्कीच खरंच हा महत्वाचा मुद्दा तुम्ही अधोरेखित केलेला आहे. वास्तविक स्वरूपामध्ये सर्वसामान्य विद्यार्थी, पालक आणि एकूणच सातारकर गेल्या महिनाभरापासून किंवा त्या आधीपासून व्यथित आहेत. त्यांना रोज इथं हेलपाटे मारावे लागत आहेत. आणि हे गतिमान प्रशासन कसं कामकाज करतंय पहा. इथल्या सर्व व्यवस्थांचा कारभार चोख चाललेला आहे, इथली अर्थव्यवस्था मोठी जोमात चाललेली आहे. मात्र या सगळ्यांना, प्रशासनाला आणि इथल्या या महसूल विभागाच्या अखत्यारीत सर्वांना, कुठल्याही व्यक्तीला असं वाटत नाहीये की किमान या संदर्भात कायमस्वरूपी तोडगा काढावा. किमान अवकाळी जर जसा आपत्ती आली त्यामुळे प्रशासन वेगळ्या पद्धतीनं काम करत आहे, मग ही एक आपत्ती सुद्धा म्हणायला हरकत नाही सर्व्हर डाऊनची.
100% हे पालकांच्यावर आलेली आपत्तीच आहे ना.
मग याकडं संबंधितांनी काय लक्ष द्यावं आणि काय करावं असं सांगा.
माझं म्हणणं असं आहे की तुम्ही जर कागदपत्र सबमिट केलेल्याची तुम्ही जर पावती ती सबमिट केली तर प्राचार्यांनी किंवा संबंधित यंत्रणांनी त्यांना त्यासाठी वेठीस धरू नये.
बरोबर,
वेठीस धरलं नाही ना की इथली गर्दी कमी होणार. आणि तुम्ही जे म्हणता की नाही आज की बाबा 50 दाखले लागतात, म्हणजे नॅशनॅलिटी डॉमिसाईलचं मगाशी उदाहरण दिलं की जो भारतात जन्मला आहे त्याचा जन्म भारतात, त्याला नॅशनॅलिटी डॉमिसाईल कशाला पाहिजे? म्हणजे हा विषय आहे ना. म्हणजे तलाट्याचा जर दाखला तुम्ही ग्राह्य धरला तर इथं 25 दिवस लोकांचे वाचतील. यापूर्वी तुम्ही तलाट्याचा दाखला ग्राह्य धरत होता, मग आज तुम्हाला तहसीलदाराचा दाखला काय लागला? एक स्टेशन कशाला वाढवताय, एक पायरी कशाला वाढवताय? ती पायरी जर कमी केली तर प्रशासनावरचा ताण कमी होईल. आधीच प्रशासन किंवा ऑनलाईन कधीही जावा तुम्ही शासकीय कार्यालयात, काय साहेबांची व्हीसी चालली, अरे तिथला सेक्रेटरी तुमचे व्हीसी घेणार म्हणून 2-5 तास तुम्ही तिथं जर सर्वसामान्याला वेठीस धरणार, पूर्व कार्यालयाचं काम ठप्प ठेवणार, ह्याला कुठंतरी बंधनं आली पाहिजेत ना.
पूर्ण कार्यालय, हा
म्हणजे अत्याधुनिक अत्याधुनिक पद्धत आली ठीक आहे ना, पण ह्या पद्धती कुठंतरी थांबल्या पाहिजे.
बरोबर.
ह्या पद्धतीला कुठं आम्ही फक्त बाबा गुरुवारी व्हीसी घेऊ, त्या दिवशी आम्ही खाजगी कामासाठी येणार नाही ना. किंवा अधिकाऱ्यांनी वरच्या ठरवावं की बाबा आम्ही मंगळवारी तुमच्या व्हीसी सगळ्यांची महाराष्ट्राची एक दिवशी घेऊ त्या, आणि 2 ते 3 व्हीसी चालेल किंवा 2 ते 4 व्हीसी चालेल, त्यावेळेला सर्वसामान्यांची अडवणूक. आणि एकदा जर लोकांना माहीत झालं की व्हीसीत असणार, की तर बघावता साहेब व्हीसीला आहेत, बघावता साहेब बैठकीला आहेत, अरे सर्वसामान्यांची माणसांची कामं होणार कधी? सर्वसामान्याला न्याय मिळणार कधी? म्हणजे आजचे हे सेतू हा विषय म्हणजे तसा पाहायला गेलं तर हा सेतूचा दोष नाही, सेतूच्या कर्मचाऱ्यांचा दोष नाही, दोष प्रशासनाचा नाही तर सर्व्हरचा आहे.
नाही, हे आपण जे चार
पण सर्व्हरचा दोष आहे, सर्व्हरचा दोष आहे म्हणजे तुम्ही कुठं जर जखमेवर औषध शोधलं पाहिजे का? त्याला गँग्रीन होऊन पाय काढायची बारी आली तरी तुम्ही म्हणणार नाही नाही आम्ही गतिमान सरकार करतोय आणि आम्ही प्रशासन पारदर्शक करतोय. पारदर्शक पारदर्शक म्हणून नाही.
निश्चितच आपण खरं तर मगापासून ज्या महत्वाच्या विषयावरती चर्चा करत आहे, खरं तर यामध्ये संबंधित यंत्रणेतला दोष कसा आहे आणि तो दाखवण्याचं किंवा त्याबद्दल चर्चा करण्याचंच काम आम्ही तर खरं गुरुच्या गप्पांमध्ये केलेलं आहे. सातारा जिल्ह्यातील विविध सेतू कार्यालयांमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये हीच अवस्था आपल्याला पाहायला मिळते. महसूल विभागात कायमच नागरिकांना यावं लागतं आणि त्यांच्या दैनंदिन दाखल्यासाठी त्यांची हेळसांड किंवा त्यांचं एक प्रकारे शोषणच होतंय का, हा खरं तर चर्चेचा उहापोह होता. संबंधित यंत्रणा तसंच साताऱ्याचे जे दक्ष पालकमंत्री आहेत आणि एकूणच सर्व मंत्री महोदय आहेत यांच्यापर्यंत हा विषय पोहोचावा. त्यांनी देखील सातारवासियांचे, त्यांच्या मतदारांचे, विशेषतः आम्ही मतदार जबाबदारीने म्हणतो कारण की प्रत्येकजण आपल्या मतदारांना खुश करण्यासाठीच काम करतंय का असा देखील प्रश्न पडतो. मात्र सर्वसामान्य सातारकराला दिवसभर इथं तात्काळ थांबावं लागू नये, येथील यंत्रणेला देखील कामकाज करताना त्यांना सुव्यवस्था आणि सुव्यवस्थापन मिळावं, हाच खरा तर या कार्यक्रमाचा हेतू. आता शेवटचं अण्णा मला एक काटकर साहेब मला एक सांगा की तुम्ही येथील प्रशासनाला, संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना आणि समस्त सातारवासियांना नेमकं यामागं काय शेवटचं सांगाल की जेणेकरून या नागरिकांची होणारी गैरसोय टळेल?
कसं आहे, मी तुम्हाला मगाशी सुद्धा तेच सांगितलं की सुब्राव पाटलांनी ज्या पद्धतीने प्राचार्यांची बैठक घेतली त्या पद्धतीने कलेक्टरांनी घ्यावी ना. कलेक्टरांनी घेऊन त्यांना काय तुम्हाला कागदपत्राच्या अडचणी आहेत, कागद म्हणजे प्रत्येक कायद्याला पळवाट आहे, त्या पद्धतीची पळवाट त्यावेळेला वापरली, तुम्ही आता काय करत नाही. पालकमंत्र्यांनी तसे सूचना द्यावं, कारण प्रशासनाचं असं आहे की सोनारांना टोचलं ना तर दुखत नाही, तशी ती परिस्थिती आहे. पालकमंत्र्यांनी सांगू देत, बाबाराजेंनी सांगू देत, तिकडून गोऱ्यांनी सांगू देत, तिकडून मकरंद पाटलांनी सांगू देत, ह्या सगळ्या मंत्र्यांनी सांगितलं की बाबा काय नाही, प्रशासनानं कुठेतरी ह्याला आळा घाला आणि आमच्या मतदारांची, तुम्ही मतदार वापरला तर बरोबर आहे, मतदार फक्त मतदानासाठी पाहिजे का तुम्हाला?
बरोबर,
मतदार 5 वर्ष काय करतो तुम्हाला दिसत नाही. मतदार राजा फक्त मतदानासाठी असतो का? तर मतदानासाठी निश्चित नसतो. त्यांच्या 5 वर्षाच्या समस्या तुम्ही सोडवल्या पाहिजेत. तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून 3-3.5 लाखात तुम्ही निवडून येता, त्यावेळेला प्रशासनाला योग्य सूचना देऊन, योग्य मार्गदर्शन करून, योग्य त्याच्यावर तोडगा काढून सर्वसामान्य माणसाची कामं कशी सुकर पद्धतीने होतील हे ह्यांनी बघितलं पाहिजे.
निश्चित. खरं तर मी मागाशी एक मुद्दा राहिला तो पुन्हा एकदा मी तुम्हाला विचारतो. आता निवडणुका काहीच दिवसांवरती येऊन ठेपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, तर विविध ठिकाणी नगरसेवक पदासाठी इच्छुकांची भाऊगर्दी चालू आहे, विविध सेलिब्रेशन कार्यक्रम त्यांचे सुरू आहेत.
हो हो
खरं तर त्यांच्या प्रभागातील नागरिकांच्या होणाऱ्या गैरसोयीला म्हणजे आपण बघतोय निवडणुका जशा जवळ येतात तशी ही लोक इव्हेंट घेतात, कोण रक्तदान शिबिर घेतं, कोण काय काय करतं, कोण वस्तू वाटप करतं.
हो.
मात्र आपल्या प्रभागातील नागरिकांना अशा पद्धतीनं दाखले मिळवून द्यावे यासाठी ते कुठंच प्रयत्नशील दिसत नाही.
आता हा तुझा प्रश्न बरोबर आहे. तुम्ही बंटी पाटलांच्याकडे जावा कोल्हापूरला, बंटी पाटलांच्याकडे बंटी पाटलांनी यासाठी एक वेगळा विभाग केला आहे. त्यांचा स्वतःच्या कार्यालयात त्यांचा शासकीय लागणाऱ्या सगळ्या दाखल्यांचा एक विभाग वेगळा केला आणि तिथून ती सूत्र तुम्ही तिथं फक्त मतदारांनी घेऊन कागदपत्र सबमिट करायची, ती चेक करतात, ती त्यांचं सगळ्या पद्धतीनं तुमचा मोबाईल नंबर घेतात, तुमची ती कागदपत्र सबमिट करतात, ते ऑनलाईन पाठवतात, त्याचे दाखले मिळवून घेतात आणि नंतर ते ग्राहकापर्यंत तिथून तुम्ही घेऊन जायचं. ही अतिशय चांगली पद्धत आहे.
बरोबर,
म्हणजे ह्या निमित्तानं, तुझ्या ह्या प्रश्नाच्या निमित्तानं मला त्याची जाणीव झाली की बंटी पाटलांनी हा सुरुवात केली. सातारा जिल्ह्यात 5 मंत्री, 5 मंत्र्यांनी सुरू करावं ना पहिलं.
निश्चितच खरंच आहे. म्हणजे या चर्चेचा खरं तर हा खूप महत्वाचा मुद्दा होता. लोकसेवक जननायक अशा विरुद्धावल्या मोठ्या फ्लेक्स बोर्डवरती लावणाऱ्या मंडळींना खरं तर हा निश्चितच चांगला उपक्रम सुचवलाय आपण.
हा राबवलं. आणि तुझं म्हणलं मेहरबान मेहरबान नगरसेवक हे होत राहतं. हे आज काय चाललेलं नाहीये. पावसाळा आला की छत्री घेतात ना माणसं, तसं आहे त्यांचं. म्हणजे निवडणुका आली की ती छत्री मतदारांची घेत असतात. त्यामुळे काय ना, उद्या त्यांच्या डोक्यावर सुद्धा छत्री देतील, स्वतः भिजतील. ही साताऱ्याची नव्हे तर सगळ्याच ठिकाणची परिस्थिती आहे. मतदार भिजू नये म्हणून निवडणुका जवळ आल्यानंतर ना स्वतःची छत्री देतील आणि स्वतः भिजतील आणि त्याचा व्हिडिओ करतील. मतदारांची आम्ही काळजी किती घेतोय, अशी पद्धत आहे.
खरंच तुम्ही मागासपासून अत्यंत मार्मिक पद्धतीनं प्रशासनाच्या कारभाराबद्दल आणि एकूणच चाललेल्या सगळ्या व्यवस्थेबद्दल अत्यंत सडतोडपणे आपले मुद्दे मांडलेले आहेत. बघूयात यानंतर आपण पाठपुरावा तर नक्कीच करणार आहोत. आपण आपली म्हणजे खासियतच ती आहे की जोपर्यंत विषय तडी जात नाही तोपर्यंत आपण प्रयत्न करत राहूयात. गुरुच्या गप्पांमध्ये खरं तर ज्येष्ठ पत्रकार शरद काटकर यांनी आपल्याला वेळ दिला आणि सातारकरांच्या अत्यंत ज्वलंत विषयाला आपण हात घातलेला आहे. संबंधित प्रशासकीय यंत्रणेने तात्काळ या संदर्भात उपाययोजना कराव्यात अशीच आपण आशा बाळगूयात आणि नक्कीच पाहूयात आता पुढे काय प्रशासन काम करत आहे. काटकर साहेबांनी आपल्याला त्यांचा वेळ दिला त्याबद्दल आपण त्याचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.